Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. शिवसेनेचे नेते, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी पुन्हा एकदा अखंड राज्याचे लक्ष वेधून घेतलंय. पैलवान चंद्रहार पाटील यांनी देशातील सर्वात मोठ्या बैलगाडी आणि श्वान स्पर्धेची जोरदार तयारी केली आहे. या स्पर्धेसाठी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, मंत्री उदय सामंत, शंभूराजे देसाई, प्रकाश आबिटकर आणि श्रीकांत शिंदेसह दिग्गज उपस्थित राहणार आहेत. कवठे महांकाळ तालुक्यातील बोरगाव येथे श्रीनाथ केसरी या बैलगाडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलंय. रविवार 9 नोव्हेंबर रोजी बोरगाव येथील कोड्याच्या माळावर श्रीनाथ केसरी बैलगाडी स्पर्धेचे जंगी नियोजन करण्यात आलंय. दोन फॉर्च्युनर आणि दोन थार गाड्या हे श्रीनाथ केसरी बैलगाडी स्पर्धेचे प्रमुख आकर्षण असणार आहे. तर या स्पर्धेतील विजेत्यांना सात ट्रॅक्टरसह बुलेट आणि युनिकॉर्न सारख्या 150 दुचाकी बक्षीस म्हणून दिल्या जाणार आहेत. गोवंश संवर्धन आणि शेतकऱ्यांना समृद्ध करण्याच्या संकल्पनेतून पैलवान चंद्रहार पाटील यांच्या टीमने या ऐतिहासिक स्पर्धेचे आयोजन केलंय. श्रीनाथ केसरी या स्पर्धेसाठी घोषणा करण्यात आलेली सर्व बक्षिसे घेऊन टीम चंद्रहार ताकदीने मैदानात उतरली आहे. पैलवान चंद्रहार पाटील यांच्या हजारो सहकाऱ्यांनी या मोठ्या स्पर्धेसाठी अक्षरशः रात्रीचा दिवस केलाय.
शिवसेनेचे धडाकेबाज नेते आणि डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी पुन्हा एकदा अखंड राज्याचे लक्ष वेधून घेतले आहे. पैलवान चंद्रहार पाटील यांनी देशातील सर्वात मोठ्या बैलगाडी आणि श्वान स्पर्धेची जोरदार तयारी केली असून या स्पर्धेसाठी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, मंत्री उदय सामंत, शंभूराजे देसाई, प्रकाश आबिटकर आणि श्रीकांत शिंदेसह राजकीय क्षेत्रातील दिग्गज उपस्थित राहणार आहेत. त्यानुसार कवठे महांकाळ तालुक्यातील बोरगाव येथील कोड्याच्या माळावर श्रीनाथ केसरी बैलगाडी स्पर्धेचे जंगी नियोजन करण्यात आले आहे. 2 फॉर्च्युनर आणि 2 थार गाड्या हे श्रीनाथ केसरी बैलगाडी स्पर्धेचे प्रमुख आकर्षण असून या स्पर्धेतील विजेत्यांना 7 ट्रॅक्टरसह बुलेट आणि युनिकॉर्न सारख्या 150 दुचाकी बक्षीस म्हणून दिल्या जाणार आहेत. गोवंश संवर्धन आणि शेतकऱ्यांना समृद्ध करण्याच्या संकल्पनेतून पैलवान चंद्रहार पाटील यांच्या टीमने या ऐतिहासिक स्पर्धेचे आयोजन केले आहे. त्यानुसार 80 ते 90% तयारी पूर्ण झाली असून श्रीनाथ केसरी या स्पर्धेसाठी घोषणा करण्यात आलेली सर्व बक्षिसे घेऊन टीम चंद्रहार ताकदीने मैदानात उतरली आहे. त्यानुसार पैलवान चंद्रहार पाटील यांच्या हजारो सहकाऱ्यांनी या मोठ्या स्पर्धेसाठी अक्षरशः रात्रीचा दिवस केला आहे. बघूया शिवसेनेचे नेते आणि डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील या स्पर्धेबाबत नेमके काय म्हणतायत.
दादा, 5 दिवस आज सर्व बक्षीस आपल्याला बघायला भेटले.
माझ्या प्रत्येक बैलगाडीच्या स्पर्धेमध्ये मागच्या ज्यावेळी रुस्तुम हिंद केसरी आपण घेतली होती सुरुवातीला, त्यावेळेससुद्धा आपण थारची जी होती ते मला वाटतं एक आठवडा आधी थार, ट्रॅक्टर असतील, टू व्हीलर आपण इथंच ह्याच ठिकाणी ती आपण पत्रकार परिषद घेऊन आपण बक्षिसांचे तिथे इथे प्रेस घेतली होती. त्याच पद्धतीने आजही आपण एक 4-5 दिवस थोडा उशीर झाला मला, तर मागच्या आठवड्यातच हे करायचं होतं, पण वाहनं उपलब्ध नसल्यामुळं आज आपल्याला थोडं 5 दिवस अगोदर करायची वेळ आलेली आहे. पण ह्याच्या पाठीमागचा हेतू एवढाच आहे आपला की ज्या ज्या गोष्टी आपण मैदानामध्ये करणार आहोत, जी जी बक्षिसं देणार आहोत ती बक्षिसं आज सगळ्या गाडा मालकांनी असेल, शौकीनांना असेल, त्यांना त्याच्यापूर्वी त्या बघायला मिळाल्या पाहिजेत. ह्यासाठी ही आजची आपली पत्रकार परिषद आहे. आणि अनेक काही गोष्टीचा बदल झाला असेल किंवा काही अजून काही गोष्टी आपल्यावर संवाद साधायचा असेल तर ते एक उद्देश ठेवून आम्ही ही आजची पत्रकार परिषद बोलवली आहे.
या स्पर्धेचं स्वरूप कसं असणार आहे? 9 तारखेला स्पर्धा होणार आहे, काय असणार?
स्वरूप आपण पूर्वीही सांगितलेलं आहे की शिवसेना बैलगाडी संघटनेचे हे पहिलं अधिवेशन आपण सांगली जिल्ह्यामध्ये आयोजित करतो आहे. श्रीनाथ केसरी असं टायटलला नाव देऊन श्रीनाथ केसरीचा विजेता कोण होणार असं बऱ्यापैकी बैलगाडी क्षेत्रामध्ये आज उत्सुकता लागलेली आहे आणि अशा पद्धतीने श्रीनाथ केसरीची बैलगाडी स्पर्धा त्या ठिकाणी पार पडणार आहे. त्यामध्ये दोन प्रकार आहेत, 3 फेऱ्याचं मैदान एक, जनरल पद्धत एक. जनरल पद्धती म्हणजे मध्ये 7 किलोमीटर गाडी धावून येतील, त्यातला विजेता ठरतो. 3 फेऱ्याचं मैदान म्हणजे 3 फेऱ्या होतात आणि त्यातनं फायनल ठरतो. त्याच पद्धतीनं श्वानच्याही स्पर्धा तिथं आपण आयोजित केलेल्या आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या जे जिव्हाळ्याचे विषय आहेत किंवा शेतकऱ्यांच्या ज्या निगडीत गोष्टी आहेत त्या तिथं आपण आयोजित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या स्पर्धेसाठी प्रामुख्याने आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब, उदयजी सामंतसाहेब, श्रीकांतदादा शिंदे, त्याच पद्धतीनं पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर असे आमचे शिवसेना पक्षाचे अनेक नेते मंडळी ह्या स्पर्धेच्या निमित्तानं इथं उपस्थित राहणार आहेत. बक्षिसं आज आपण बघितलेले आहेत की ज्या पद्धतीने मी पक्षाच्या वतीनं बोललो होतो की पहिल्या एक एक क्रमांकाला फॉर्च्युनर असेल, परत थार असेल, ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टरची अजून एक गाडी पाठीमागं आहे. ॲक्च्युली 7 ट्रॅक्टर आपल्या ह्या स्पर्धेमध्ये बक्षिसाच्या स्वरूपात आपण देणार आहोत. हे 3च आज इथं उपस्थित आहेत आणि 150 टू व्हीलर इथं आणण्यात थोडी अडचण असल्यामुळं आपण काही टू व्हीलर इथं बुलेट असतील, युनिकॉर्न, शाईन ह्या गाड्या इथं आपण सगळ्या आणलेल्या आहेत. त्यामुळे बक्षिसं जे आज आपण बोललेलो आहोत तीच बक्षिसं 100% देणार आहोत.
उद्देश काय आहे या स्पर्धेचा?
मी आता नाही, माझ्या 2-3 वर्षापाठीमागं ज्या आता चौथी माझी स्पर्धा आहे, मी सुरुवातीला एवढंच सांगितलं की उद्देश आमचा गोवंश संवर्धन झालं पाहिजे. उद्देश एकच, गोवंश संवर्धन. ही आमची ह्या स्पर्धेची टॅगलाईन आहे. ह्या ह्या नव्हे तर पूर्ण चारही स्पर्धेची टॅगलाईन आमची हीच आहे की उद्देश एकच, गोवंश संवर्धन. आणि दुसरी एक तुम्हाला आज प्रामुख्यानं गोष्ट सांगायची झालं तर माझी पहिल्या स्पर्धेच्या वेळेस मी हे बोललेलो नव्हतो, कारण तीच पहिल्या स्पर्धेच्या वेळेस आम्ही सुरुवात केलेली होती. म्हणजे त्यावेळेस आम्ही रोपटं लावलेलं होतं आणि त्या रोपट्याचं रूपांतर आज माझ्या चौथ्या स्पर्धेमध्ये त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. ते रोप म्हणजे जे रोपटं कुठल्या पद्धतीचं लावलं तुम्हाला थोडक्यात मी सांगतो की आज बैलगाडी स्पर्धा जाहीर झाल्यापासून जे शेतकऱ्यांचं अर्थचक्र आहे, अर्थचक्र जे टर्नओव्हर जो झाला आहे शेतकऱ्यांच्यामध्ये बैलांच्या खरेदी विक्रीमध्ये, आज जवळजवळ आपली स्पर्धा जाहीर झाल्यापासून 100 कोटी रुपयांची उलाढाल ह्या शेतकरी वर्गामध्ये बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये झालेली आहे. म्हणजे एक पॅरलल अर्थव्यवस्था ह्या शेतकऱ्यांची निर्माण होऊ शकते ह्या बैलगाडी स्पर्धेतनं. आज प्रत्येकाला तुम्हाला आज बातम्यातून दाखवत असताना मी तर फॉर्च्युनरच्या मध्ये उभा राहिलो आहे, कडेला 2 फॉर्च्युनर, त्या शेजारी 2 थार उभा राहिले आहेत, हे सर्वांना दिसते. पण ह्या पडद्या पाठीमागची बाजू जर विचार केला आपण तर शेतकऱ्यांचं मोठं अर्थचक्र किती आहे या बैलगाडी स्पर्धेच्या माध्यमातून. आज जेवढी बक्षिसं मोठी तेवढ्या बैलांना किमती जास्त मोठ्या मिळतात. आज बक्षीस जर आपण थार किंवा बुलेटपासून सुरुवात केली तर बैलाला किंमतही तेवढीच मिळणार आहे. आज फॉर्च्युनर असेल किंवा फॉर्च्युनरच्या भविष्यात कदाचित पुढेही जर गेलो आपण तर तेवढीच किंमत बैलांना मिळणार आहे आणि जास्तीत जास्त फायदा हा शेतकऱ्यांना होणार आहे. आज बैलांची खरेदी विक्रीचे जर व्यवहार आपण बघितले तर मी परवा मुंबईमध्ये पत्रकारांशी संवाद साधत होतो, त्यावेळेस अगदी पुराव्यानिशी सगळ्या सर्वांसमोर बसलो होतो कशा पद्धतीने ह्या बैल खरेदी विक्रीमध्ये व्यवहार झालेले आहेत. 50 लाख रुपये, 80 लाख रुपये, 25, 11, 10 असे अनेक व्यवहार ह्या आपल्या स्पर्धा जाहीर झाल्यापासून झालेले आहेत. आणि खरोखर ह्याचा सर्व फायदा हा शेतकरी टू शेतकरी व्यवहार होत असल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होतो आहे. ह्या व्यवहाराच्यामध्ये अजून कुठलाही दलाल शेतकरी व्यापारी घुसलेला नाही, सरकारची GST नाही, सरकारचा हस्तक्षेप नाही. त्यामुळे शेतकरी टू शेतकरी हा व्यवहार होतो आहे आणि 100% फायदा हा गरीब जो खरोखर गोवंशाचं संवर्धन करतोय शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला मिळतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा प्रयत्न राहील की ज्या पद्धतीनं जुन्या काळामध्ये प्रत्येक दारामध्ये बैल गाय बांधलेला दिसायचा, येणाऱ्या काळामध्येही हीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. कारण गाय आपण ज्या गायीला गोमाता म्हणून तिची पूजा करतो, तिचं दर्शन घेतल्यानंतर 33 कोटी देवांचं दर्शन झाल्यासारखं आपण जे मानतो, हे येणाऱ्या काळामध्ये आपली संस्कृती पुन्हा एकदा जिवंत करण्याच्या दृष्टीनं आमचे प्रयत्न जे आम्ही केले ते यशस्वी होतील.
स्पर्धेमध्ये अंतिम रेषा जी असते तिथं ॲक्युरेसी येण्यासाठी काय उपाययोजना
नाही, ते ॲक्युरेसीसाठी आपले लाईव्ह ड्रोन, लाईव्ह चॅनेल, पुन्हा मोठमोठ्या स्क्रीन. माझ्या प्रत्येक स्पर्धेला एकच स्क्रीन असायची, म्हणजे 20 बाय 40ची क्रेनने हँगिंग केलेली एकच स्क्रीन असायची. पण ह्या स्पर्धेला मी 4 स्क्रीन ठेवलेले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी 4 स्क्रीन लावून ड्रोनच्या माध्यमातून किंवा मग कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या शेजारी 2 टॉवर, निकाल रेषा जी आहे त्या शेजारी 2 टॉवर उभा करून दोन्ही साईडनं 2 कॅमेरे असतील, वरून ड्रोन असेल. म्हणजे ह्यात कोणी करतो म्हणले तरी कुठली हालचाल करता येणार नाही, कारण एवढ्या ॲक्युरेट नंबर एका नाही 4 स्क्रीनला दिसून लाईव्ह प्रेक्षक जवळजवळ 15-20 लाख प्रेक्षक लाईव्ह बघणार आहेत हा कार्यक्रम. त्यामुळं निकालात काहीच कोणाला शंका घ्यायसुद्धा जागा मिळणार नाही, एवढी मला खात्री आहे.
दादा, मोठ्या संख्येने प्रेक्षक या ठिकाणी येणार आहे, लाखोंची गर्दी होणार आहे, तर प्रेक्षक कशा पद्धतीने आपण कंट्रोल करणार आहात?
नाही, मी तशी व्यवस्था केलेली आहे. जे श्वान स्पर्धा आहे ती एका बाजूला ठेवलेली आहे, परत दोन्ही स्पर्धेच्या मधलं अंतर 3 फेऱ्याचं असेल आणि जनरल पद्धतीचं असेल, ह्याचं अंतरमधलं किंवा जे प्रेक्षक वर्ग बसण्यासाठी 4000 फूट मी जवळजवळ गॅलरी टाकलेली मारलेली आहे तिथं, म्हणजे प्रेक्षक जास्त करून बसून या स्पर्धेचा आनंद घेतील. त्यामुळं माझा तर अंदाज आहे की काय आज आपण प्रार्थना करू की जास्त गर्दी होऊ नये, सर्वांना स्पर्धा बघायला मिळाव्यात. पण जर गर्दी प्रमाणापेक्षा जास्त झाली तर शेवटी माझाही नाईलाज आहे. म्हणजे शेवटी आज काय होणार आहे, आज मी नव्हे तर ह्या बैलगाडी क्षेत्रातला जी 40-40 वर्ष या क्षेत्रामध्ये काम करते ह्यांनासुद्धा अंदाज बांधता नाही झाला की प्रेक्षक किती येतील आणि गाड्या किती येतील. त्यामुळे मी तर आज माझं मला वाटतं माझं दुसरं मैदान आहे, चौथं मैदान आहे हे. मग मी जास्तीत जास्त व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ते शेवटी प्रेक्षकांनीसुद्धा आज सर्वांनी आपलं मैदान आहे म्हणून तिथं वावरलं पाहिजे. कुठलाही गालबोट लागणार नाही, कुठलीही तिथं दंगा होणार नाही. अशा पद्धतीने प्रेक्षकांची माझी जेवढी जबाबदारी आहे तेवढीच प्रेक्षकांचीही जबाबदारी आहे.
दादा, मैदानाची तयारी कुठपर्यंत आली आहे?
मैदानाची जवळजवळ 80% तयारी झालेली आहे. बऱ्याचपैकी तुमच्या चॅनेलवर मैदानचीही तयारी दाखवलेली आहे. मी आज इथून झालं की मैदानावर जाणार आहे, तिथलीही तयारी तुम्ही बघत, मला वाटतं गॅलरी पण झाली, चालू झाली, मला चालू झालेली आहे, मारायची स्टेज झालेले आहेत. ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सर्व तिथं 90% झालेल्या आहेत.
नोंद ही किती तारखेपर्यंत चालू आहे?
नोंद ही 6 तारखेपर्यंत संध्याकाळी राहील. 7 तारखेला सकाळी 12 वाजता, 7 तारखेला 12 वाजता इथं लाईव्हमध्ये लॉट्स काढले म्हणजे चिठ्ठ्या काढल्या जातील आणि एकदा गट फायनल झाली की परत मग परत नोंदीचा विषय येत नाही. त्यामुळे 6 तारखेला संध्याकाळी नोंद थांबेल सगळी.
म्हणजे एकदा लॉट काढल्यावर पुन्हा कुठल्याही बैलगाडी मालकाची नोंद घेतली जाणार?
हा, 6 तारखेला मी ही पहिल्यांदाच सांगितले, आपण आता परत परत त्या गोष्टी काय, पण 6 तारखेला आपली 6 तारखेपर्यंत नोंद चालू राहील.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.